नवनिर्वाचित नगरसेवकांचा शिवसेना आमदार अर्जुनराव खोतकर यांच्याकडून सत्कार. शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांना स्वीकृत सदस्य करा, शिवसेना कार्यकर्त्यांची शिवसेना आमदार अर्जुनराव खोतकर यांच्याकडे मागणी. आज दिनांक 21 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिका निवडणुकीत शिवसेनेचे 12 उमेदवार विजयी झालेत. त्या पार्श्वभूमीवर नवनिर्वाचित नगरसेवकांचा शिवसेना आमदार अर्जुनराव खोतकर, शिवसेना संपर्क प्रमुख भास्कर रावजी आंबेकर, समाजसेवक मेघराज भैया चौधरी यांच्याकडून सत्कार करण्यात आला आहे. शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांचा प्रभाग क्रमांक 9 मधून पराभव झाल्यानं ते महापौर पदाचे दावेदार आहेत. पाचफुले यांना स्वीकृत सदस्य करा अशी मागणी शिवसेना कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी शिवसेना आमदार अर्जुनराव खोतकर, शिवसेना संपर्क प्रमुख भास्कर रावजी आंबेकर यांच्याकडे केली आहे. जालना महानगरपालिकेच्या सभागृहात विविध मागण्यांसाठी आक्रमक भूमिका निभावणारे विष्णू पाचफुले यांची जालना शहरात ओळख आहे. स्वीकृत सदस्य करा, कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांच्याकडे मागणी केली आहे. यावेळी रितेश कांबळे, बाला परदेशी, बग्गू भागवत यांसह शिवसेना कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.